नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की मनोज जरांगे पाटलाविषयी काय बोलल्या जाते. जे विरोधक आतापर्यंत शांत बसले होते ते विरोधक परत उठलेत. पण मनोज जरांगे पाटलांनी एक शब्द दिला होता की या ठिकाणी जर तुम्ही 4 जूनच्या अगोदर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय दिला तर मी कदाचित राजकारणात येणार नाही, कुठलाही पाऊल उचलणार नाही. पण कदाचित सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय नाही दिला तर 100% विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवार देणार अशा प्रकारची घोषणा केली. मग याच्यात चूक काय आहे? जर एखादं सरकार आपल्याला कुठल्या गोष्टी आपल्या हक्काच्या देत नसल तर देणारं बनावं लागल असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं. म्हणजे याचा अर्थ काय, जर ते हक्क आपल्या मागणीनुसार मिळत नसल तर देणारं बनावंच लागेल. मग या ठिकाणी कालावधी आतापर्यंत दिला, काही जण म्हणतायत की या ठिकाणी आरक्षण मिळालं, पण आरक्षण मिळालं 10% आरक्षण मिळालं, पण त्या बाबतीत बघितलं तर पोलीस भरतीमध्ये सर्व मुलांना अडचणीच अडचणी निर्माण झाल्या. त्याच्यामध्ये बघितलं काही जणांचे प्रमाणपत्र निघाले नाही, त्याच्यासाठी अडथळा निर्माण होते आणि या ठिकाणी पोलीस भरती निघून गेली आणि या ठिकाणी भरपूर मुलांचं आयुष्य खराब झाले. त्याच्यासाठी बघितलं असेल काही मुलांची तळमळ होती, पण त्या मुलांना पोलीस भरतीचा फॉर्म भरता आला नाही, त्याची तारीख सुद्धा वाढून दिली नाही. पण आता मनोज जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला तो कदाचित योग्य आहे की नाही हे कमेंटद्वारे सांगू शकता. मग इथं बघितलं मनोज जरांगे पाटलांनी घोषणा केली की प्रत्येक मतदारसंघामध्ये विधानसभेची तयारी आजपासून आहे. जर कदाचित यांनी निर्णय नाही दिला तर 100% विधानसभेत प्रत्येक मतदारात मी विधानसभेसाठी उमेदवार देणार आहे, जर त्यांनी निर्णय नाही दिला तर. आणि जर त्यांनी निर्णय दिला तर मी राजकारणात पदार्पण करणार नाही. दुसऱ्या बाजूला बघितलं आपल्या भारताचे पंतप्रधान narendrmodi साहेब जर बघितलं कोल्हापूरमध्ये आले आणि त्यांनी एक स्पष्ट वाक्य बोलून दाखवलं की या ठिकाणी ओबीसी आरक्षण धोक्यात, म्हणजे फक्त एकाच प्रवर्गाची कळवळा आणि बाकी प्रवर्गाची कळवळा नाही का, याच्यावर स्पष्ट मुद्दा एक क्लिअर होते की या ठिकाणी ओबीसीच्या बाजूने आपण बोलायचं म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतात ओबीसी प्रवर्गाचं मतदान जास्त आहे म्हणून त्यांच्या बाजूने बोलणं आणि दुसऱ्या प्रवर्गाला अवहेलना करणं हे कुठंतरी चुकीचं दिसतंय. म्हणून एक लक्षात ठेवा, या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत लढा दिला, कुठंतरी शिखरावर पोहोचला आणि शिखरावर पोहोचण्यासाठी बघितलं कुठंतरी कालावधी लागला, मध्येच लोकसभेची निवडणूक आली, म्हणून कुठंतरी हा जो काही लढा होता तो थंडावला होता. पण जसंही आचारसंहिता संपेल त्यानंतर मनोज जरांगे पाटील आपला पाऊल उचलणार आणि लढा पुढे नेणार. मग या ठिकाणी बघितलं मनोज जरांगे पाटलांच्या या बोलण्याकडे काही जण दुर्लक्ष करतायत, कारण जर बघितलं या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांची धावपळ चालू आहे, प्रत्येक उमेदवाराला आपलं असं वाटतंय की माझा विजय निश्चित व्हावा, पण या ठिकाणी वाद निर्माण करतायत ते म्हणजेच ओबीसी विरुद्ध मराठा. पण जर बघितलं कोल्हापूर सभेत हे वाक्य बोलण्याची सध्या गरज नव्हती की या ठिकाणी ओबीसी आरक्षण धोक्यात, म्हणजे कर्नाटकच्या सरकारवरून महाराष्ट्रातल्या सरकारवर अशा प्रकारचं वेगळेपण बोलणं कुठंतरी शोभत नाहीये. मग तुम्ही बघितलं असेल की जर अशा प्रकारचा वाद पेटत राहिला तर जातीयवादाचा मुद्दा निर्माण होऊ शकतो.
मग आता काही जण म्हणतील की मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं एक वाक्य जे की विरोधकांना खटकलं, ते म्हणजे कोणतं की या ठिकाणी ओपनच्या जाग्यावर ओबीसीचं काम काय, किंवा या ठिकाणी म्हणताय ओबीसी मध्ये मराठा नको तर मराठा जाग्यावर ओबीसीचं काय काम. मग अशा प्रकारचं वाक्य बोला आणि त्यांनी विरोधकांनी सांगितलं की या ठिकाणी ओबीसींना कुठल्याही प्रकारचं विधानसभेत आणि लोकसभेत रिझर्वेशन नाहीये, 100% बरोबर आहे. पण एक गोष्ट सांगू इच्छितो जेणेकरून एका उदाहरणावरून सगळ्या व्यक्तींना कळल की नेमकं मनोज जरांगे पाटलांचा राग कोणत्या गोष्टीवर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे सांगतोय ते उदाहरण नीट ऐका जेणेकरून कळल की मनोज जरांगे पाटलांची तळमळ कोणत्या गोष्टीबद्दल आहे. पहा लक्षात घ्या, समजा उदाहरणामध्ये शिक्षणात एज्युकेशनमध्ये दोन जागा आहेत. बघा किती जागा आहेत, दोन जागा. एक जागा बघितलं तर ओपनसाठी आणि दुसरी जागा बघितलं तर अदर कास्टसाठी, मग ती ओबीसीसाठी असो किंवा कोणत्याही. मग इथं बघा एक जागा ओपनसाठी आणि एक जागा अदर कास्टसाठी. नीट ऐका जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा राग कोणत्या गोष्टीवर आहे ते कळेल तुम्हाला. मग मला सांगा दोन जागा आहेत, किती आहेत, दोन जागा, आणि त्याच्यापैकी एक ओपनला आहे आणि इथं जर बघितलं एक अदरला आहे. मग आता दोन जागा आहेत, याच्यामध्ये काय झालं, जर सर्व परीक्षा झाल्या, पूर्व झाली, मुख्य झाली, जी स्पर्धा परीक्षा आहे त्याच्यामध्ये बघितलं समजा ओपनचे दोन मुलं राहिले आणि या ठिकाणी शेवटी बघितलं इकडे दोन मुलं राहिले, पण एक एकच मुलगा घ्यायचा आहे. पण या ठिकाणी झालं काय, तुम्ही बघितलं असेल कट ऑफ लागत असते ओपनची आणि कास्टची. मग ओपनची कट ऑफ जी आहे, समजा हे दोन मुलं आहेत, या दोन मुलामध्ये जर बघितलं तर एकाला आहेत 80 मार्क, एकाला आहेत 81 मार्क. पहा लक्षात घ्या, एकाला 80, एकाला किती आहेत 81. या अदर कास्टमध्ये बघितलं तर या ठिकाणी लक्षात ठेवा एकाला आहेत 75, किती आहेत 75 आणि एकाला आहेत 82. पहा लक्षात घ्या, याच्यावरून काय घडतं या उदाहरणातून तुम्हाला सांगतो. मग मला सांगा, जर ओपनची जागा असेल तर ओपनला द्यायला पाहिजे, ओबीसी असेल तर ओबीसीला द्यायला पाहिजे. पण इथं घडतंय काय, पहा लक्षात घ्या, इथं जर बघितलं अदर कास्टची कट ऑफ लागते 75 वर, कितीवर लागते 75 वर. मग मला सांगा याच्यामध्ये सर्वाधिक जास्त मार्क अदर कास्टच्याच मुलाला 82 आहेत. मग इथं काय होतंय, ओपनची कट ऑफ लागते 82 वर आणि या ठिकाणी या दोघांनाही जागा भेटत नाही आणि हा मुलगा या ठिकाणी येतो. मग इथं बघितलं हे अदर कास्टचा मग ओबीसीचा मुलगा असो किंवा कोणताही, जर हा मुलगा या ठिकाणी आला तर ओपनची जागा गायब व्हायली, म्हणजे या दोन्ही ओपनच्या मुलांना जागा भेटायली का नाही. म्हणजे या ठिकाणी हाही मुलगा लागतोय, हाही मुलगा लागतोय, पण ओपन मधला जातोय, ओपन मधला जातोय का नाही, अदर म्हणजे ओबीसी कास्टमधला याच्यात जातोय. म्हणून मनोज जरांगे पाटलांना एवढं वाटतंय की या ठिकाणी इकडच्या बाजूला इकडं येऊ नये आणि इकडच्या बाजूला तिकडं जाऊ नये, असं त्यांचं म्हणणं आहे. काही जणांना वेगळ्या प्रकरणामध्ये वाटलं असेल, उदाहरण त्यांनी दिलं असेल, पण या ठिकाणी या गोष्टीवरून मनोज जरांगे पाटलांना चीड आहे. हे उदाहरण तुम्हाला कळालं असेल की या ठिकाणी या दोनही जागा इकडंच गेल्या, म्हणजे ह्या ओपनच्या मुलांना एकही जागा भेटली नाही. मग अशा प्रकारची चीड त्यांनी दाखवली आहे. काही जणांना हे समजत नाही, म्हणून त्यांचं म्हणणं आहे इकडच्यांनी एक जागा आहे ना, मग त्यांची त्यांना एक जागा राहू द्या आणि ओपनची जागा आहे ना ती ओपनच्याच मुलांना भरू द्या.
मग अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. मग इथं या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे बोलून दाखवलं, कुठंतरी काही जण म्हणत असतील ते असुशिक्षित आहे, त्यांना कळत नाही, पण त्यांचा राग जो व्यक्त झाला तो राग कशा प्रकारचा तुम्हाला या उदाहरणावरून स्पष्ट झाला असेल. मग या गोष्टी समजत असतील की मनोज जरांगे पाटलांचा राग का व्यक्त होतोय. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारचं वेगळं वक्तव्य केलं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे आपल्या हक्काचं आहे, ज्या तुम्ही नोंदी सापडण्यासाठी मदत केली त्या व्यक्तींना कुठंतरी तुमच्या सांगण्यानुसार जे काय तुम्ही बोलले होते ते करा. दुसरी गोष्ट, वाशी या ठिकाणी जो काही अपमान केलाय तो अपमान जर तुम्हाला चांगल्या प्रकारे व्यवस्थित सुधारायचा असेल तर कदाचित 4 जूनच्या अगोदर तुम्ही त्याचा निर्णय देताल, आणि जर निर्णय नाही दिला तर कदाचित 100% आम्हाला देणारा म्हणावा लागेल. म्हणून त्यांनी निर्णय घेतला की प्रत्येक मतदारसंघात विधानसभेचा उमेदवार उभे करणार, म्हणजे 288. याच्यामुळे कुठंतरी विरोधकांना धाकधूक लागेल, कुठंतरी धावपळ होईल. या ठिकाणी त्यांना या घोषणेमुळे कुठंतरी खडबडून जागे होतील आणि या बाबतीचा निर्णय देतील अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांना वाटतंय. आणि कदाचित हा निर्णय दिला तर मनोज जरांगे पाटील राजकीय पदार्पण करणार नाहीत अशी सुद्धा सगळ्यांना एक 100% विश्वास आहे. त्यांची तळमळ एकच आहे, जो महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की सगळे सोयऱ्यांचा, जर कदाचित त्याचा निर्णय लागू झाला तर 100% राजकारणात येणार नाहीत आणि लागू नाही झाला तर 100% विधानसभेत 288 उमेदवार देणार आहेत. म्हणून त्यांनी सांगितलंय सर्व व्यक्तींना अशा प्रकारची तयारी आजपासूनच सुरू करा, जेणेकरून ऐन टायमाला धावपळ होणार नाही. जर बघितलं लोकसभेच्या अगोदर सुद्धा त्यांनी घोषणा केली होती, पण कुठंतरी टाइम अपुरा पडला म्हणून त्यांनी कुठंतरी माघार घेतली आणि आता टाइम भरपूर आहे, त्यामुळे लोकांना एक घोषणा केली की आतापासून तयारी करा, जेणेकरून आपल्याकडे वेळ आहे. जर त्या वेळेच्या अगोदर निर्णय झाला तर आपण माघार घेऊ आणि निर्णय नाही झाला तर आपण देणारे बनू. अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांनी एक घोषणा केली आणि त्या घोषणेवरून लोकांना कळणं गरजेचं आहे ती घोषणा का केली आणि त्याच्यासाठी नेमकं कारण काय आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.